शिरूर येथील अनेक रिक्षा संघटनांनी एकत्रित येत एकदिवसीय आंदोलन करत आपल्या विविध मागण्यांसाठी प्रशासनाचे लक्ष वेधून घेतलंय. त्यात प्रामुख्याने रॅपिडो ऑनलाईन सर्व्हिस ॲपला विरोध दर्शवित इतरही आपल्या अनेक मागण्या प्रशासनाला निवेदनाद्वारे देण्यात आल्या. सोमवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी झालेल्या या आंदोलनात शिरूर शहरातील जनसेवा संघर्ष, शिवनेरी, महाराष्ट्र नवनिर्माण, भैरवनाथ व रामलिंग जनसेवा आदी रिक्षा संघटनांनी सहभाग घेतल्याचे आयोजक व आम आदमी पार्टीचे अनिल डांगे यांनी सांगितले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रिक्षाची रॅली काढण्यात आली व तिचा शेवट तहसील कार्यालय येथे झाला. यावेळी झालेल्या छोट्या सभेत अनेकांनी आपली मते व्यक्त केली. निवासी नायब तहसीलदार स्नेहा गिरीगोसावी यांनी शासनाच्या वतीने निवेदनाचा स्वीकार केला. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहुयात.
हम सब एक है, हम सब एक है. शिरूर शहरातील रस्ते खड्डेमुक्त झाले. नमस्कार, मी शिवनेरी रिक्षा संघटना तालुका अध्यक्ष अनिल डांगे आणि आम आदमी पार्टी शिरूर शहर अध्यक्ष अनिल डांगे. आज आम्ही रिक्षा चालकाचं जे मूक आंदोलन जे घेतलंय, या मूक आंदोलनासाठी अनेक पक्ष आणि राजकीय संघटना, विविध प्रकारच्या ज्या रिक्षा संघटना आहेत शिरूर तालुक्यामधल्या, अनेक नावाने त्या जा जाणल्या जातात. या सर्व संघटना, सर्व सभासद, सर्व रिक्षा चालक मित्र आज या आंदोलन आंदोलन सहभागी करण्या आंदोलनात सहभागी झाले आणि आंदोलन यशस्वी करण्यासाठी त्यांनी मोलाचं असं योगदान उचललं आहे. आमच्या शिरूर शहरातील प्रमुख अशा मागण्या आम्ही या बॅनरला मांडलेल्या आहेतच, पण त्याचबरोबर पुणे जिल्ह्यामध्ये जे रिक्षा चालकाचं चक्काजाम आंदोलन आहे त्या आंदोलनाला आमचा जाहीर असा पाठिंबा आहे. आमच्या शिरूर शहरातील जाहीर अशा मागण्या मी तु दोन मिनिटात आपल्याला सांगतोय. अवैध खाजगी वाहतूक बंद झाली पाहिजे, रॅपिडो मोबाईल ॲप बंद झाला पाहिजे, शिरूर शहरातील रस्ते खड्डेमुक्त झाले पाहिजे, विनापरवाना ई रिक्षा नोंदणी बंद झाली पाहिजे आणि जो परवाना सोडलेला आहे, मुक्त परवाना जो सोडलेला आहे तो मुक्त परवानाही बंद झाला पाहिजे. कारण या मुक्त परवान्यामुळं शिरूर शहरामध्ये असेल किंवा पुणे जिल्ह्यामध्ये असेल, मी तर म्हणेल पूर्ण महाराष्ट्रभर असेल, एक रिक्षा चालकामध्ये तीव्र अशी स्पर्धा चालू झालेली आहे. हा मुक्त परवाना त्वरित असा बंद करून रिक्षा चालकांना योग्य असा दिलासा द्यावा अशी मी शासनास विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी शिवनेरी रिक्षा संघटना पुणे जिल्हा अध्यक्ष विजय मुनोत. आज ज्या आमच्या प्रमुख मागण्यापैकी जे स्थानिक आमच्या शिरूर शहरातील रस्ते खड्डे जे झाले ते बायपासपासून ते आमच्या बसस्टँडपर्यंत आहेत. या रस्त्याच्या खड्ड्यामुळे भरपूर असे आत्तापर्यंतचे रिक्षांचे किंवा इतर वाहनांचे अपघात झाले. त्यावेळी काही जणांना तिथे स्वतःचा जीवही गमवावा लागलेला आहे. आणि हे जो सेकंड आमची जी मागणी ती रॅ रॅपिडो ॲप बंद झाले पाहिजे. रॅपिडो ॲपमुळे जे रिक्षावाल्यावर जे उपासमारीची वेळ आली, ते ॲप बंद होण्यासाठी जो आम्ही आज मूकमोर्चा काढला आहे, ते ॲप बंद व्हावा आणि पुणे शहरातील ज्या रिक्षांना त्याच्यामुळे त्रास होतोय त्यांना पाठिंबा द्यावा, यासाठी आम्ही आमचं आंदोलन केलेलं आहे. आणि आमच्या सर्व संघटनेने यात खूप शांततेने असा हा मूकमोर्चा काढून सगळ्यांनी व्यवस्थित पाठिंबा दिला आहे, याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.